झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील प्रख्यात उद्योजक राहुल जगताप पुरस्काराने सन्मानित. आत्मनिर्भर समाजभूषण पुरस्कार देऊन झाला गौरव. सिक्कीमचे राज्यपाल BP Singh यांच्या हस्ते सन्मान. धुळ्यातील सुप्रसिद्ध उद्योजक राहुल दिलीप जगताप यांना नुकतेच नवी दिल्ली येथे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आत्मनिर्भर समाज भूषण असे या पुरस्काराचे नाव असून सिक्कीमचे राज्यपाल CP Singh यांच्या हस्ते त्यांना गौरविण्यात आले. यावेळी केंद्रीय संघटन मंत्री KJ Alphons, खासदार कृपानाथ मल्लाह, राज्यसभेचे सदस्य भुवनेश्वर कलित, राज्यसभा सदस्य JK Jain, KC त्यागी, उद्योजक PN Khanna, supreme कोर्टाचे ज्येष्ठ विधिज्ञ अमान सिंग आणि विधिज्ञ संग्राम पटेल यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. उत्तर महाराष्ट्रातून एकमेव राहुल जगताप यांची यासाठी निवड करण्यात आली आहे. राहुल जगताप हे माजी नगराध्यक्ष दिलीप जगताप आणि चंद्रकला जगताप यांचे ज्येष्ठ पुत्र आहेत. राहुल यांच्यासह केतन, दिनेश, डॉक्टर राकेश हे चारही भाऊ समाजकार्यात अग्रेसर राहून काम करीत आहेत. यापूर्वी राहुल जगताप यांना खानदेश ऑफ the year 2021 हा कुशल संघटक पुरस्कार, श्यामा प्रतिष्ठानचा जाणीव पुरस्कार याच्याने सन्मानित करण्यात आले आहे. आता दिल्ली येथे मिळालेल्या आत्मनिर्भर समाजभूषण पुरस्कारामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.